हे नागराजू कोनप्पाला धमकी देते. अरे नागराजू कोनप्पा इथपर्यंत असाच पोचला नाही.
तोच सून, तोच सासरा, त्यालाच घराच्या बाहेर काढणे, त्यालाच घरामध्ये घालणे.
जी तरुण पिढी आहे, जी प्रेमाकडे विस्कटलेली आहे आजकाल, म्हणजे कसे एकावर प्रेम करतात, दुसऱ्यावर प्रेम करतात, तर एकावरच प्रेम करून एकनिष्ठच राहा.
पण आपल्या झाडीमध्ये अजूनही तीन अंकी नाटकं आहेत, ती का आहेत आणि काय त्याच्या मागचं कारण किंवा काय रहस्य आहे?
रानटी कसा बनतो एखादी व्यक्तिमत्व म्हणजे
त्यांचा आग्रह असतो मंडळाचा की पाचच्या नंतरच नाटक संपला पाहिजे, म्हणजे पाहुण्यांची झोपण्याची व्यवस्था करण्याची गरज नाही.
झाडीच्या अस्सल मातीमधलं हे नाटक आहे. या नाटकामध्ये झाडीच्या मातीतला सुगंध दरवळतो.
नमस्कार, मी अनुप श्रीरामे, लेखक आणि दिग्दर्शक. आज आपण रानटी या नाटकामधील कलाकारांशी गप्पा मारूयात. आपण बघूयात की हे आपलं झाडीपट्टीचं नाटक किती छान पद्धतीने लोकांसमोर मांडण्यात येतं, किती छान प्रकारे आपल्या प्रेक्षकांचा त्याला प्रतिसाद असतो. आज आपण सगळं बघूयात. तर मित्रांनो, झाडीमध्ये प्रसिद्ध झालेलं आपलं नाटक रानटी, त्या नाटकाचे लेखक आणि मुख्य कलाकार माझ्यासोबत आहे निखिल मानकर सर. तर आपण त्यांच्याशी आत्ता गप्पा मारूयात. तर सर, मला सांगा की अ, झाडीमध्ये आपलं नाटक रानटी खूप प्रसिद्ध होत आहे, तर हे रानटी नाव किंवा अ, या नाटकाचा जो विषय आहे हे कसं सुचलं तुम्हाला आणि हे नाटक झाडीमध्ये चालणाऱ्या प्रत्येक नाटकापेक्षा वेगळं कसं आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम नटेश्वराला त्रिवार वंदन आणि झाडीपट्टी रंगभूमीला जगवणाऱ्या आणि जिवंत ठेवणाऱ्या प्रत्येक माझ्या रसिक मायबापांना मानाचा मुजरा. तर या नाटकाबद्दल सांगायचं झालं तर या नाटकाची निर्मिती झाडीच्या अस्सल मातीमधलं हे नाटक आहे. या नाटकामध्ये झाडीच्या मातीतला सुगंध दरवळतो.
मग झाडीपट्टी म्हणजे आपल्या चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि अलीकडे आता झाडीपट्टी या चार जिल्ह्याच्या बाहेरसुद्धा गेल्या, म्हणजे तेलंगणा राज्य, एम पी, छत्तीसगड अशा राज्यामध्ये गेली आहे. तर झाडीपट्टी म्हणजे एकंदरीत जंगल परिसराने व्यापलेला हा परिसर आहे. आणि जंगल परिसर म्हणजे या जंगलातल्या बऱ्याच क कथा क कथानका, स्टोरी वगैरे इत्यादी आहेत गोष्टी. तर इथल्याच मातीतल्या याच जंगलातली एखादी कहाणी आपण आपल्या पडद्यावर आणावी, आपल्या रंगभूमीवर आणावी, हे एक इच्छा होती. रानटी रानटी कसा बनतो एखादी व्यक्तिमत्व म्हणजे एखाद्या साध्या भोळ्या माणसावर, म्हणजे आदिवासी भागावरची ही कथा आहे, जंगलातली कहाणी आहे. आदिवासी म्हणजे भोळे भाबडे लोक, तर त्यांच्यावर जे उच्चवर्णीय लोक असतात मानसिक शोषण करतात, सहनशीलतेचा अंत, तिथेच संघर्षाची सुरुवात होते आणि त्या मग तेव्हा मग ते पेटून उठून रानटी बनतात. किंवा या दुर्गम भागात शिक्षणाचा प्रवाहातून ते वंचित असलेले लोक, पण तरी पण ते सुद्धा म्हणतात की आपण कायद्याचा आधार घेऊन या लढा देऊ आपण. पण जेव्हा त्यांचं पाणी डोक्याच्या वरती जातं आमच्या झाडीपट्टीच्या भाषेत, तेव्हा मग ते रक्तपात करायसाठी सुद्धा उतरतात. तेव्हा मग ते रानटी हे रूप धारण होते. या नाटकाची एकंदरीत अशा पद्धतीची कथा आहे. तर या नाटकाबद्दल सांगायचं विशेष म्हणजे झाडीपट्टीमध्ये या नाट हे प्रथमतः असं एक नाटक आहे की ज्या नाटकामध्ये टेक्निकली गोष्टी, लाईट्स, नेपथ्य, सेट्स, लेवलिंग या सगळ्या गोष्टींचं समीकरण करून या नाटकाची निर्मिती केलेली आहे.
खूप छान. आता सरांनी तर नाटकाची कथा थोडक्यात सांगितली आणि याच्या मागची कथा काय असते, बॅकस्टेज काय असते आणि ते नाटक कसं उभं राहते हे सगळं सांगितलं. पण मला तुम्हाला सांगायचं आहे की सांगितल्याने तुम्हाला कळलं जरी असलं तरी ते प्रत्यक्षात बघितल्याशिवाय त्याचा आनंद घेता येणार नाही, मजा घेता येणार नाही. आणि आपल्या झाडीपट्टी नाटकांना असंच आपण सगळेजण वरती घेऊन जाऊया. तर रानटी या नाटकाचे दिग्दर्शक माननीय Gopi Randhaye सर आपल्यासोबत आहेत.
नमस्कार.
आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की हे रानटी नाटक उभं करण्यामागे त्यांनी किती मेहनत घेतली किंवा काय अडचणी आल्यात त्यांना, आणि बरंच काही आपण जाणून घेऊयात. हे नाटक खूप गाजत आहे आणि वेगळं काहीतरी हे नाटक आपल्याला दिसतंय आणि वेगळं काहीतरी जाणवत आहे, लोकांना खूप आवडत आहे, लोक प्रेम करत आहे. तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
या नाटकाचं दिग्दर्शन करताना मला अडचणी तर भरपूर आल्या, परंतु तेवढी ताकदही लागली दिग्दर्शन करताना आणि मजाही तेवढीच आली. नवीन नवीन गोष्टी मला करायला मिळाल्या. या नाटकाचे लेखक निखिल मानकर हे एकतर नवीन लेखक आहेत. त्यांनी मेहनत घेऊन कष्टानं हे नाटक लिहिलं. हे नाटक दिग्दर्शन करताना मला म्हणजे कोणता भाग कसा टाकायचा, कुठं टाकायचा, त्याच्यावर मग ॲक्टिंग नेमकी कसं करायची, पात्र कसे रंगवल्या जातील, ते वरून यामध्ये लाईट इफेक्ट काय द्यायचं आणि कोणत्या पद्धतीने द्यायचं, ह्या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करताना भरपूर अडचणी येत गेल्या. तर त्या सगळ्या अडचणी म्हणजे बऱ्याच तालीमनंतर त्या एक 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 साल करत गेलो आम्ही आणि त्यानंतर नाटक पूर्ण सेट झालं.
हो हो, खूप छान, अ, खूप छान दिग्दर्शन केलं आहे सरांनी, त्याच्यामुळे नाटक बघताना खूप मजा येते. आणि सर, मला एक असा प्रश्न विचारायचा आहे की आपण बघतो शहरी भागामध्ये आता तीन अंकी नाटकं राहिले नाही, आधी होत होते, पण आता दोन अंकी नाटकामध्ये तीन तासात चार तासामध्ये ते नाटकं संपतात. पण आपल्या झाडीमध्ये अजूनही तीन अंकी नाटकं आहेत, ती का आहेत आणि काय त्याच्या मागचं कारण किंवा काय रहस्य आहे?
ही आमची झाडीपट्टी आहे. या झाडीपट्टीमध्ये बहुतांशी नाटक खेडे विभागात होतात, बरोबर आहे. एकतर मंडईनिमित्त किंवा पटानिमित्त, आणि हे खेडेगावातील एक वर्षभरातला एक सणासारखा असतो. त्यामुळे या दिवशी भरपूर पाहुणे येतात आणि पाहुणे आल्यामुळं मग जर आपण दोन अंकी नाटक केलं, तीन तासाचं केलं तर लवकर संपून जाणार, मग तेवढ्या पाहुण्यांची झोपण्याची व्यवस्था कशी करणार? म्हणून नाटकाची लांबी ही जास्त ठेवल्या जाते. आणि आमचं नाटक सुरू झाल्यापासून तर कमीत कमी त्यांचा आग्रह असतो मंडळाचा की पाचच्या नंतरच नाटक संपला पाहिजे, म्हणजे पाहुण्यांची झोपण्याची व्यवस्था करण्याची गरज नाही. म्हणून आम्हाला ते तीन अंकी नाटक करावं लागते. बरं, दोन अंकी तेवढा मोठं नाटक केलं तर लोक, प्रेक्षक लोक बसून कसे राहणार, म्हणून त्याच्यात तीन विभागात त्याची विभागणी केली जाते.
खूप छान. म्हणजे मोठे मोठे दोन अंक ठेवण्यापेक्षा छोटे छोटे तीन अंक असे ठेवायचे आहेत की त्याच्यामध्ये प्रेक्षकांना वेळही मिळतो. आपण बघतो की आता झाडीपट्टीचा भाग खूप वाढलेला आहे सर, आणि नाटकं खूप येत आहेत, नवीन नवीन नाटकं येतात, लोक खूप प्रेम देत आहेत. तर हे नाटकं असेच फुलून राहण्यासाठी किंवा ह्या नाटकांवर प्रेक्षकांनी प्रेम करत राहावं यासाठी एक दिग्दर्शकाने किंवा लेखकाने, नवीन नवीन लेखक, नवीन नवीन दिग्दर्शकांनी काय मेहनत घ्यायला पाहिजे?
यामध्ये आपल्याला असं म्हणता येईल की आपली जर झाडीपट्टी अशीच अविरत चालत राहावी आणि प्रेक्षकांची आवड पुन्हा पुन्हा वाढत जावी, याच्यासाठी लेखकांची एक मोठी जबाबदारी आहे की त्यांनी नवीन नवीन विषय हाताळावे, प्रेक्षकांना नवीन काहीतरी द्यावं. आणि डायरेक्टरचा म्हणा किंवा सगळ्या ग्रुपचा असा विषय की तुम्ही नवीन नवीन काहीतरी करा, जसा लाईटमध्ये बदल करा, स्टेजच्या ठेवणमध्ये बदल करा, हां, आणि असं नवीन दिल्यावर त्यांची आवड पुन्हा पुन्हा वाढत जाईल. आपण जर तेच ते तेच ते देत राहिलो तर एक दिवस त्यांची इच्छा मरून जाईल आणि नाटकाकडे ते पाठ फिरवतील. असं होऊ नये म्हणून आपल्याला नवीन काहीतरी द्या, नवीन विषय द्या. आता जसं जसं जमाना बदलत आहे, आहे की नाही, जमान्यानुसार यांनी बदलायला पाहिजे, तेव्हाच हे आपले सक्सेस होईल.
प्रेक्षकांना काय सांगाल तुम्ही?
प्रेक्षकांना माझी अशी विनंती आहे की खरंच आमचे लेखक नवीन आहेत, निखिल मानकर मानकर, पण त्याने खूप मेहनत घेऊन हे नाटक लिहिलेलं आहे आणि मी खूप मेहनतीनं हे नाटक दिग्दर्शन केलेलं आहे. तर आणि झाडीपट्टीमध्ये हे नाटक खूप गाजत आहे. तर माझी एकच विनंती आहे, तुम्ही प्रत्येकाने कमीत कमी एकदा तरी हे नाटक बघावं अशी माझी इच्छा आहे.
हो हो, नक्कीच. आणि मी आत्ताच बघितलं, नाटकाबाहेर खूप गर्दी झालेली आहे सर, शो खूप हाऊसफुल आहे. त्याच्यामुळे तुमचं दिग्दर्शन आणि निखिल सरांचं लेखन त्याच्या आणि आपल्या बाकी सगळ्या कलाकारांची मेहनत दिसून येते. आपण असंच झाडीपट्टी नाटकांवर प्रेम देत राहू, नाटकांना जास्तीत जास्त उपस्थितीने फुलवत राहू.
नमस्कार, मी आहे रुपाली राऊत आणि ह्या रानटी नाटकामध्ये मला गंगूची भूमिका आहे. तर तुम्ही आवर्जून रानटी नाटक बघायला या, कारण की जी तरुण पिढी आहे जी प्रेमाकडे विस्कटलेली आहे आजकाल, म्हणजे कसे एकावर प्रेम करतात, दुसऱ्यावर प्रेम करतात, तर एकावरच प्रेम करून एकनिष्ठच राहा. किंवा आता मुलींवर अत्याचार होते तर आपण त्याच्यावर आवाज उठवला पाहिजे. आता आपल्या अशा समाजामध्ये बऱ्याच घटना घडत आहेत, तर आमच्या घरचे लोक कसे म्हणजे मुलीची बदनामी होईल, लग्नाची वय झाली आहे म्हणून म्हणजे गोष्टी बऱ्याच दाबून ठेवतात, तिची बदनामी होईल, कोण मागेल म्हणून. तर तेवढा विचार न करता आपल्या घरच्या लोकांनी आपल्या मुलींचा सपोर्ट केला पाहिजे, तिला हिंमत दिली पाहिजे आणि तिला न्याय मिळावं म्हणून लढलं पाहिजे. इथे माझी तशीच भूमिका आहे. माझ्यावर अत्याचार होते तर माझा मेहुणा आणि माझा भाऊ माझी खूप सपोर्ट करतात, त्यामुळे मला न्याय मिळतो आम्ही आणि त्या गुन्हेगाराला शिक्षा मिळते. आपण जर धाकातच राहिलं तर गुन्हेगार गुन्हा करतच राहील आणि आपण शिक्षा म्हणजे त्रास सहनच करत राहील. तर ही खूप चांगली आहे नवीन पिढीसाठी, मुलींसाठी, स्त्रियांसाठी खूप चांगली आहे, आया बहिणींसाठी, सगळ्यांसाठी, म्हणजे सगळ्यांनीच ही नाटक आवर्जून बघावी, खूप शिकण्यासारखं आहे याच्यामधून. तर तुम्ही रानटी नाटक आवर्जून बघायला. धन्यवाद.
मी अंकुश पेटकर, नाट्यकलावंत आणि अखिल झाडीपट्टी नाट्यकलावंत संस्थेचे अध्यक्ष. रानटी नाटकामध्ये माझी सत्या शिकारी भूमिका आहे. या नाटकाचे दिग्दर्शन गोपी सरांनी केलेलं आहे, उत्कृष्ट दिग्दर्शन. आणि एक निखिल मानकर म्हणून आमचे लेखक आहेत या नाटकात, आणि कलावंत आहेत, गायक आहेत. नवीन येणाऱ्या कलावंतांना ते एक प्रेरणा आहे, त्याच्याकडून शिकायला कशी मेहनत घ्यावी लागते. जो म्हणतो ना मला नाटकात संधी द्या संधी द्या, पण त्यांनी जो स्ट्रगल घेतला, त्यांनी मेहनत केली आणि आज आल्याबरोबर तो यंग जनरेशनमध्ये एक टॉपवर चाललेला पोरगा आहे. त्याच्याकडून काहीतरी प्रेरणा घ्यावा आणि यावं या क्षेत्रामध्ये. भरपूर काही आहेत, उणीवाही आहेत आणि फायदेही आहेत. तर रानटी याला का म्हणायचं रानटी म्हणून? कारण एक रानात राहतो म्हणून रानटी, की शहरात राहून उच्च शिक्षित असून त्याच्यावर अत्याचार करतो तो रानटी, याच्यातला फरक या नाटकामध्ये दाखवलेला आहे. तर मित्रांनो, या मनोरंजनासोबत एक नवीन शिकायला मिळतो. रानटी या नावाचा उद्देश काय आहे तोही तुम्हाला पाहायला मिळेल, म्हणून आवर्जून या नाटकाला पाहायला.
माझं नाव तेजस्विनी शंकर खोब्रागडे. मी दहा बारा वर्षापासून झाडीपट्टीमध्ये काम करते. आमचं नाटक यावर्षीचं नवीन आहे, ranati natak. माझं तिथं मैथिली हे रोल आहे, एक व्यभिचारी स्त्रीचा रोल आहे आणि हे नाटक खूप छान आहे, सगळ्यांनी येऊन बघण्यासारखं आहे. तर सगळ्यांनी नाटक बघायला नक्की या.
नमस्कार, माझं नाव चारुदत्त अंबादास झाडे. मी तीन चार वर्षापासून या झाडीपट्टी रंगभूमीवर कार्यरत आहे आणि आमचं यावर्षीचं नवीन निघलेलं नाटक आहे रानटी आणि त्या नाटकामध्ये माझी दरोगा भैरव भवानी हे पात्र आहे. यावर्षी हा माझा पहिला वर्ष आहे की मी मेन विलन करत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हा नाटक बघायला येण्याचं कारण प्रेक्षकांना मी म्हणेन की हा नाटक बघायला नक्की या. आम्हाला काही प्रेक्षक म्हणतात की तुमचे नाटक त्याच पद्धतीचे राहतात का, तोच सून तोच सासरा, त्यालाच घराच्या बाहेर काढणे, त्यालाच घरामध्ये घालणे, पण ह्या प्रकाराला डावलून काहीतरी वेगळं ह्या रानटी नाटकामध्ये आहे. तर त्याच्यामुळं तुम्हाला जर काही वेगळं बघण्याची जी इच्छा आहे, जो नवीन जनरेशन आहे त्यांना मी आवाहन करेन की, आणि तसं सर्वांनाच पूर्ण कुटुंब सहकुटुंब बघण्यासारखं नाटक आहे. त्यामुळे तुम्ही ranati natak बघायला या हीच अपेक्षा आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी झाडीपट्टी नाट्यकलावंत आणि लावणी सम्राज्ञी मिस दीपाली भराडे. आमचे दोन हजार पंचवीस सव्वीसची या सीझनची नवीन नाटक रानटी, श्री गुरुदेव रंगभूमी या ग्रुपमधली. आणि या नाटकात मला कॉमेडी रोल पुष्पा हे रोल आहे. रोल खूप छान आहे, मस्त कॉमेडी आहे. एखादी बाई तिचा नवरा दारुडा असला तर त्याला सुधरवण्यासाठी काय काय प्रयत्न करते हे या रोलमधून मी दाखवली आहे. आणि तुम्ही सगळेजण ही नाटक सहकुटुंब सहपरिवार बसून बघू शकता.
हे नागराजू कोनप्पाला धमकी देते. अरे नागराजू कोनप्पा इथपर्यंत असाच पोचला नाही. तेरे जैसे गिद्दड़ को मार मार के ये पूरा साम्राज्य बनाया है. नमस्कार, मी अमित आत्राम. रानटी नाटकातील माझा रोल आहे नागराज कोनप्पा. नागराज कोनप्पा हा एक तेलुगू रोल आहे. यामध्ये नागराज कोनप्पा हा व्यक्ती रानटी जनावरांची तस्करी करणारा एक तस्कर असतो आणि त्यामागून तो झाडांची म्हणजे लाकडांची ठेकेदारी पण करतो. तर अशा पद्धतीने तो एक खुंखार असा रोल तिथं दाखवलेला आहे. ranati natak हे झाडीपट्टीमध्ये खूप गाजत आहे आणि ह्या नाटकामध्ये आदिवासी समुदायावर ही स्टोरी बनवलेली आहे आणि आदिवासी समुदायावर प्रशासनातील काही लोक कसे अन्याय अत्याचार करतात हे याच्यामध्ये थोडक्यात दाखवलेलं आहे. प्रेक्षकांना माझी नम्र विनंती आहे की आवर्जून हा प्रयोग त्यांनी बघावा आणि झाट झाडीपट्टीला असंच फुलवत राहावं. धन्यवाद. नमस्कार.
माझं नाव वर्षा गुप्ते, वर्षा शुक्ला. मी या नाटकामध्ये कमलाची भूमिका सादर करते आणि हे नाटक खरं तर खूप छान नाटक आहे. आज जवळजवळ आमचे तरी नाही म्हणाल तरी तीस प्रयोग झालेच आहेत आणि जेवढे प्रयोग आम्ही आत्तापर्यंत सादरीकरण केले तेवढ्या प्रयोगाला पब्लिकनी खूप चांगला प्रतिसाद दिला आहे. म्हणजे आम्ही म्हणण्यापेक्षा पब्लिकच म्हणतोय की नाटक छान आहे बा म्हणून तुमची. <laughs> तर आम्हाला बरं वाटते ऐकून. <laughs> खरं तर नाटक सगळ्या सहकुटुंबांनी पाहायला यावं असं मला वाटते, कारण नाटकामध्ये असं पारिवारिकपणा, आजकाल जी नवीन पिढी आहे, जे मुलं भटकतात इकडे तिकडे नाही का, आईबाबाचं न ऐकता मुलं म्हणजे कसे बाहेरच्या वळणावरती जातात आणि मग आईबाबाला विसरतात, मग त्यांच्यामध्ये काय परिवर्तन होतो दुसऱ्यांनी धोका वगैरे दिल्यानंतर नाही का, तर अशा पद्धतीची थीम आहे आणि प्रत्येक कॅरेक्टर इथला खूप छान सादर केला आहे.
नमस्कार, मी कैलास उर्फ कल्लू शिंगरे. मला रानटी या नाटकामध्ये जी भूमिका आहे, आमचे दिग्दर्शक गोपी रंधे सर यांच्यासोबत कॉमेडीची भूमिका आहे आणि हे नाटक ज्यांच्या दिग्दर्शनातून परिपूर्ण साकारलेलं आहे ते म्हणजे गोपी रंधे सर. या नाटकासाठी त्यांनी बरेच रिहर्सल घेतलेली आहे आणि त्या नाटकामध्ये काय काय त्रुटी होते ते सरांनी जे निखिलजी मानकर आहे यांना समजावून सांगितलं आणि त्याप्रमाणे ते सक्सेस होत गेलं. आणि सुरुवातीलाच पहिल्या प्रयोगपासून या नाटकाला प्रेक्षकांचा भरपूर प्रतिसाद मिळाला आणि आज लोकांच्या तोंडावर एकच शब्द आहे की नवीनमध्ये या वर्षीचं जो नाटक आहे तो म्हणजे रानटी.
नमस्कार, मी महेंद्र भिमटे, श्री गुरुदेव रंगभूमीमध्ये मागील दहा वर्षापासून काम करतो आहे आणि सध्या आमच्याकडे एक नानटी रानटी नाटक जे आहे, जे खूप गाजते नाटक, लोकांना खूप आवडते ते नाटक. माझी एक छोटीशी साईड रो साईड हिरो म्हणून रोल आहे माझा त्या ठिकाणी.
आधीची झाडीपट्टी आणि आत्ताची झाडीपट्टी याच्यामध्ये काय फरक जाणवतो? कारण मला वाटतं बऱ्याच दहा पंधरा वर्षाचा तुम्हाला इथे अनुभव आहे, तर त्याच्यात बदल काय आला आणि तो कसा झाला?
सर, मी सतरा वर्षापूर्वी झाडीपट्टीच्या रंगभूमीवरती आलो, म्हणजे जवळपास दोन हजार आठपासून मी काम करतो झाडीपट्टीच्या रंगभूमीवरती. तर झाडीपट्टीमध्ये असं कसं, आधीच्या काळामध्ये जर नाटकाचा जर विचार केला तर एक काल्पनिकपणा होता, काल्पनिकपणा. आत्ता जर आपण जर विचार केला तर आता रिअलिस्टिक म्हणजे वास्तव चित्र कसं मांडायचं हे लेखक जास्त विचार करतात. त्याच्यानंतर आधी प्रकार हा होता की सासू सून यांचे झगडे दाखवायचे, घर घरगुती भांडण दाखवायचं, असाच प्रकार राहायचा त्यावेळेस आधीच्या नाटकामध्ये. पण आताच्या नाटकात जर आपण जर विचार जर केला तर आताच्या नाटकामध्ये सासू सून काही काही नाटकामध्ये असतोच, पण प्रकार असा झालेला आहे की वास्तविकता जी आहे म्हणजे इथल्या व्यवस्थेच्या विरोधात आवाज कसा उठवता येईल याचा म्हणजे चांगल्या पद्धतीने लेखक विचार करतात आणि कलाकार लोक पण त्याला चांगला न्याय देत आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, लाईट्स. लाईटचा माध्यमचा विचार जर केला तर लाईट आधी कसं एक दोन लाईट लावले की रंगीत हिरवा पिवळा असं आणि तो मारत जायचा आणि तेवढंच होता. आजकाल तसं नाही, लाईट्समध्ये खूप बदल झालेला आहे. जसं आपण व्यावसायिक रंगभूमी ज्या पाहतो पुण्या मुंबईच्या, त्या पुण्या मुंबईच्या रंगभूमीवरती जे बदल झाले आहेत तेच बदल आता झाडीपट्टीने पण स्वीकारलेले आहे. खरं तर म्हणजे लाईट्स इफेक्ट कसा असला पाहिजे, कुठला कलाकार कुठे उभा असेल मग त्याच्यावर लाईट्स कसा पडेल, त्याच्यातून लोकांना काय म्हणजे अभिप्रेत आहे आणि काय दाखवता येईल आपल्याला, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टीचा चांगल्या पद्धतीने विचार केला जातो. आणि आणि बाकीच्या जर गोष्टीचा जर विचार केला तर आपण जे नाटकं पाहतो त्यापेक्षा रानटी नाटकाचा तुम्ही जर विचार कराल तर हे एकदम वास्तवतेवर आधारित नाटक असल्यासारखं वाटते लोकांना पाहताना. म्हणजे ते काल्पनिक आहे, ते काल्पनिक जरी असलं तरी म्हणजे आपण जर विचार केला तर त्याचा कुठल्याही जिवंत किंवा मृत व्यक्तीसोबत संबंध जरी नसला तरी ते वास्तविक असल्यासारखं वाटतंय ते नाटक आणि ते लोकांना आवडते, कारण हा विषय त्यांच्या जिव्हाळ्याचा आहे. लोक काय करतात की त्यांना स्वतःला पाहतात तिथं ते, म्हणजे प्रेक्षक जो बसलेला आहे तो स्वतःला पाहतो आणि हे चांगलं वैशिष्ट्य आहे म्हणाल त्या नाटकाचं असं म्हणता येईल. तर असे हळूहळू हळूहळू बदल होतील, पुढे जाऊन पण काही बदल होतीलच अशा पद्धतीचे.
नाही, खूप छान, खूप चांगले बदल आपल्या झाडीपट्टी रंगभूमी झालेले आहे. आधीची झाडीपट्टी आणि आत्ताची झाडीपट्टी खरंच झाडी बोलीला किंवा जे आपलं मूळ आहे त्याला पकडून टेक्निकली चांगले शहरी बदल इथे झालेले आहे. त्याच्यामुळे अजून जास्तीत जास्त झाडीपट्टी नाटकं लोकांना आवडत आहे, लोक बघायला येत आहे आणि असे चांगले चांगले बदल व्हावे आणि आपली झाडी बोली झाडीपट्टी त्याला पकडून बदल व्हावेत अशी मी अपेक्षा करतो.
आणि सर कसं आहे, झाडीपट्टी समजा जर बदल जर झाला नसता तर झाडीपट्टी आधी असे लोक विचार करायचे की चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया चार जिल्ह्यामध्येच राहायची. आता यवतमाळ जिल्ह्यामध्ये पोचली आहे, तर नागपूर जिल्ह्यामध्ये पण नाटकं व्हायला लागली आहेत, अमरावती जिल्ह्यात पण नाटकं व्हायला लागली आहेत.
रानटी रानटी
रानटी
रानटी
रानटी.
दादा नाटक कसं वाटलं?
छान आहे नाटक, छान वाटला.
गाणे कसे होते?
गाणे छान आहेत ना.
कसं वाटलं जी नाटक?
चांगला वाटला.
मी नागपूरवरून आलो.
नाटक पाहसाठी?
मग का.
जवारी जवारी गाणं कसं होतं?
तो पण खूप छान होता.
नाटक कसं वाटलं जी?
चांगला वाटला जी.
छान वाटला कार्यक्रम, नाटक वगैरे एकदम सुंदर आहे, अभिनय एकदम सुंदर आहे आणि साऊंड सिस्टीम एकदम सुंदर आहे.
कसं वाटलं जी?
छान हो.
छान होता.
नाटक म्हणजे नाटकानं म्हणजे प्रेक्षकांना नाही काय असं टिकवून ठेवलेलं आहे. पहिला अंक असं एकदम असं कसा कसा दीड घंटा कसा निघाला काही कळलं नाही.
कसं वाटलं आजीबाई नाटक?
चांगला आहे.
चांगलं आहे का?
हो हो, एक नंबर.
एक नंबर आहे. गाणे कसे आहे नाटकातले?
एक नंबर.
तुम्हाला नाटक कसं वाटलं?
एक नंबर वाटलं नाटक. मी तसा नाटकाचा काही शौकीन नाही, परंतु आता उद्घाटनाला आम्ही जातो तर एखादा अंक पाहतो किंवा एखादा प्रवेश, एक अंकही पाहत नाही, पण आजचं नाटक असं छान वाटून राहिलं आहे की खूपच, म्हणजे इथले एकूण एक कलाकार एक नंबर, त्यांनी आपापले रोल बरोबर केलेले आहेत आणि एक नंबर वाटलं. असं वाटतं की तीनही अंक पूर्ण पाहून जाव.
नक्कीच. गाणे कसे होते यातले?
एक नंबर, गाणे पण एक नंबर होते.
पहिला अंक झाला, अजून दोन अंक पाहायची इच्छा आहे का?
हो, त्याच थांबलो आम्ही आता.
अरे वा वा, मस्त मस्त. नाटकाचं काय नाव आहे?
रानटी.
कोणाचा अभिनय आवडला?
गोपी रंधे.
हो का? कॉमेडी?
कॉमेडी
छान वाटलं.
जवारी जवारी गाणी कसं होतं?
चांगला, एक नंबर होता.
एकदम छान.
कसं वाटलं?
एक नंबर, बढिया.
तिन्ही तिन्ही अंक चांगले आहे?
हा, बढिया बढिया. आज संगमा पण बढिया.
दादा
एक नंबर.